सध्या तर बऱ्याचशा लोकांचे ॲपच डाउनलोड झालेले नाही.
आता इथे थांबावं लागतं. जर नेट कमी जास्त असेल ना, ही लिस्ट उघडायला वेळ लागतो. थोडासा धीर धरा.
आयोगाकडून जर तिकडून समजा एरर जर आला तर मग काम थांबावंच लागते.
मराठा आरक्षण घेतल्याशिवाय परतणार नाही असा निर्धार करत मनोज जरांगेंसह हजारो मराठा आंदोलक मुंबईच्या जवळ पोचलेत. तर दुसरीकडे राज्य मागासवर्ग आयोगानं मराठा आरक्षणाच्या दृष्टीने युद्ध पातळीवर राज्यभरात सर्वेक्षण सुरू केलंय. मराठा समाजाचं सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक मागासलेपण तपासण्यासाठी राज्य मागासवर्ग आयोगाने ही सुरुवात केली आहे. पण अनेक ठिकाणी यासाठीच्या ॲपमध्ये माहिती भरून घेताना अडचणी येत असल्याच्या तक्रारी येऊ लागल्या आहेत. अकोला जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती आहे ती पाहूया.
पाच वाजता
पाच वाजता, साडेसहा वाजले ना.
का म्हणून मग आता पण हे कोणीच बोलणार नाही, कारण हे एकत्रित आकडा मॅडमशिवाय कोणाजवळ
हं, मी त्याला तेच म्हटलं ते
तो कुठंच भेटणार नाही त्याच्यापेक्षा.
मॅडमचा नंबर द्या. आता आणि मॅडमकडूनच आलो मी, पण आता तो एक प्रश्न राहिला होता, म्हटलं आज.
एवढंच नाही तर प्रत्यक्ष फील्डवर काम करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना काय अडचणी येत आहेत ते सुद्धा ऐका.
सध्या तर बऱ्याचशा लोकांचे ॲपच डाउनलोड झालेले नाही. काही लोकांचे चुकीचे मोबाईल नंबर वगैरे दिले गेल्यामुळे त्यांचे ॲपच डाउनलोड झाले नाही आणि ज्यांचे ॲप डाउनलोड झालेले आहे अशा लोकांना सर्वे सर्वेचं काम सुरू केलेलं आहे, मराठा आरक्षण सर्वेचं. पण बऱ्याचशा ठिकाणी जी व्यक्ती आहे ओपन कॅटेगरीमध्ये येते, ते ओपन कॅटेगरीचे एकशे त्र्याऐंशी प्रश्न भरावे लागतात, त्यामुळे त्याला फार वेळ लागते. आणि त्या कुटुंबात जर संयुक्त कुटुंब असेल तर त्या कुटुंबातील संपूर्ण व्यक्तींची माहिती त्याच्यात भरायची आहे, त्यामुळे त्याला वेळ अर्धा ते पाऊण तास किमान लागतो. पण प्रगणकात आपण प्रगणक म्हणून त्यांच्याकडे गेलं की त्यांच्याकडे तेवढा वेळ नाही आहे देण्यासाठी. किंवा कसं आहे की कोणी कोणी छोटे मुले असतात, एरिया बघून त्याचा सगळा असा यू ठरलेला आहे.
नागरिकांचा प्रतिसाद चांगला मिळत आहे
नागरिकांचा प्रतिसाद संमिश्र प्रतिसाद आहे सध्या.
आणि ॲपमध्ये काम करत असताना काही अडचणी?
ॲपमध्ये अडचणी तर नाही, फक्त जर आयोगाकडून जर तिकडून समजा एरर जर आला तर मग काम थांबावंच लागते, अन्यथा ॲप चालूच आहे.
यामध्ये कशा पद्धतीने माहिती भरायची याचं प्रशिक्षण कर्मचाऱ्यांना अधिकारी देत आहेत, पण तिथेही इंटरनेटच्या अडचणी असल्याचं दिसतंय.
आता इथे थांबावं लागतं. जर नेट कमी जास्त असेल ना, ही लिस्ट उघडायला वेळ लागतो. थोडासा धीर धरा.
हो.
आता इथे सेव्हचं ऑप्शन येतं.
हां.
इथे सेव्ह केलं मी, बरोबर? ॲग्री म्हणायचं.
हो हो.
ते
ॲग्री केलं आणि मग you are in reserve category, so survey is completed.
Okay.
कर्मचाऱ्यांना लोकांनी सहकार्य करावं असं आवाहन सरकारने केलंय, पण तांत्रिक अडचणींचं काय असा प्रश्न लोक विचारतायत. अकोल्याहून प्रज्ञानंद थोरात, Lokmat डॉट कॉम.